ते ह्या भागाचे खासदार म्हणून लावलं. लगेच टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज,
कदाचित फोटो लावण्याचा प्रोटोकॉल असेल, पण निमंत्रण देण्याचा मात्र प्रोटोकॉल नव्हता.
टीव्हीलाही चाललंय. आता बघा हा बोर्ड, या बोर्डामध्ये लावताना तिथं अमोल कोल्हेंचा फोटो लावलाय.
या कार्यक्रमाचं, आजच्या कार्यक्रमाचं निमंत्रण मला काल रात्री 11 वाजता फोन करून अधिकाऱ्यांनी दिलं होतं.
तुला म्हणतो ती माझ्या पक्षात आलाय, ती त्याच पक्षात आहे, मग ते का बोर्डला दाखवत नाही? अरे इथं कोल्हे साहेब आले नसताना त्यांचं नाव टाकलं होतं.
माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या फ्लेक्सवरून माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांचा फोटो गायब आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वर्षा निवासस्थानी असलेल्या देखाव्यातून माननीय अजितदादांचा फोटो गायब आहे.
जनसन्मान यात्रेनिमित्त उपमुख्यमंत्री अजित पवार राज्यभर प्रवास करतायत. लाडकी बहीण योजनेचा प्रसार करताना राष्ट्रवादी काँग्रेसकडून विधानसभा निवडणुकीचीही तयारी करण्यात येते. परंतु आता पुण्यातील खेड तालुक्यात अजित पवारांनी घेतलेल्या कार्यक्रमातील एका बॅनरची चांगली चर्चा रंगली आहे. कारण अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या बॅनरवर चक्क शरद पवार गटाचे खासदार amol kolhe यांचा फोटो लावण्यात आला आहे. पहिल्याच क्रमांकावर amol kolhe आणि त्यानंतर त्यांचे कट्टर राजकीय विरोधक Shivajirao Adhalrao Patil यांचा फोटो लावण्यात आल्याने राजकीय चर्चांना उधाण आलंय. तर निमित्त होतं पुण्यातील खेड तालुक्यातील रस्त्यांचं भूमिपूजन आणि उद्घाटनाचं. राष्ट्रवादीचे आमदार दिलीप मोहितेंनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात अजित पवार प्रमुख पाहुणे होते, जिथे अजित पवारांचा फोटो लावण्यात आला. बरोबर त्यांच्याच वर अमोल कोल्हेंचाही फोटो लावण्यात आला. शेजारी शिवाजीराव आढळरावांचाही फोटो दिसून आला. त्यामुळं बॅनरवर कोल्हेंचा फोटो चुकून लागला की ठरवून लावण्यात आला, यावरून अनेकांनी तर्कवितर्क लावण्यास सुरुवात केली आहे. तर प्रोटोकॉल असल्यामुळं अमोल कोल्हेंचा फोटो लावण्यात आल्याचं अजित पवारांनी म्हटलंय. ते नेमकं काय म्हणाले तुम्हीच पहा.
टीव्हीलाही चाललंय. आता बघा हा बोर्ड, या बोर्डामध्ये लावताना तिथं अमोल कोल्हेंचा फोटो लावलाय. ते ह्या भागाचे खासदार म्हणून लावलाय. लगेच टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज, अजित पवारांच्या कार्यक्रमाला कोल्हे साहेबांचा फोटो, आणि ते खासदार म्हणून निवडून आले म्हणून तिथं लावला. मी कुठं म्हणतो ती माझ्या पक्षात आलाय, ती त्याच पक्षात आहे. पण ही काय ब्रेकिंग न्यूज आहे का? आज सार्वजनिक कामाची उद्घाटन होती, तुम्ही सगळे बोर्ड बघितले अरुण, त्या बोर्डवर सगळ्यांचे नाव आहेत. अजित पवारचं आहे, त्या खात्याच्या मंत्र्याचं आहे, या आमदाराचं आहे, तिथं शिवाजीराव आढळराव पाटील त्या ह्याचे प्रमुख आहेत म्हाडाचे, ते त्यांना कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा आहे आणि ते खासदार आहेत, त्यांची नावं टाकावी लागतात. मग ते का बोर्डला दाखवत नाही? अरे इथं कोल्हे साहेब आले नसताना त्यांचं नाव टाकलं होतं. काय म्हणजे ठीक आहे ना बाबा, तुम्हाला मुभा आहे, तुम्हाला काय दाखवावं तो तुमचा अधिकार आहे, पण काही मागचा पुढचा विचार करायचा नाही. ब्रेकिंग न्यूज, कशाची ब्रेकिंग न्यूज? हा माझ्या एकट्या पक्षाचा कार्यक्रम असता तर गोष्ट वेगळी.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या बॅनरवरती फोटो आलाच कसा याबद्दल अमोल कोल्हेंनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणाले ते एकदा पहा.
गोष्ट माध्यमातून माझ्या निदर्शनास आली, परंतु नंतर मी माध्यमातून हेही पाहिलं की माननीय उपमुख्यमंत्री म्हणाले की हा प्रोटोकॉल होता, पण कदाचित फोटो लावण्याचा प्रोटोकॉल असेल, पण निमंत्रण देण्याचा मात्र प्रोटोकॉल नव्हता. कारण यामध्ये या कार्यक्रमाचं मला निमंत्रण नव्हतं. आधी जो ग्रामीण रुग्णालयाच्या लोकार्पणाचा जो सोहळा झाला, या कार्यक्रमाचा आजच्या कार्यक्रमाचं निमंत्रण मला काल रात्री 11 वाजता फोन करून अधिकाऱ्यांनी दिलं होतं. काल रात्री 11 वाजता आजच्या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं होतं. आणि आज मी खरं तर खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्येच गणेशोत्सव मंडळांना भेटी देतोय, पण कार्यक्रमाचं निमंत्रणच नव्हतं, त्यामुळे कदाचित हा प्रोटोकॉल पाळला गेला नसेल. खरं तर महायुतीमध्येच काहीतरी प्रोटोकॉलचा सावळा गोंधळ झाला अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली. म्हणजे आजच्या खेड तालुक्यातल्या कार्यक्रमामध्ये उत्तर पुणे जिल्ह्यातल्या मंत्री असलेल्या नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांचाही फोटो नव्हता असं माझ्या निदर्शनास आलंय. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या फ्लेक्सवरून माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांचा फोटो गायब आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वर्षा निवासस्थानी असलेल्या देखाव्यातून माननीय अजितदादांचा फोटो गायब आहे. त्यातही तिसरी आघाडी बनते की काय अशी चर्चा सुरू आहे. त्यामुळे एकूणच बहुतेक महायुतीमध्ये सगळा सावळा गोंधळ पाहून कदाचित अधिकाऱ्यांचाच यामध्ये गोंधळ उडतोय की नेमका कुठला प्रोटोकॉल लावायचा आणि कशा पद्धतीने हा प्रोटोकॉल पाळायचा.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात अजित पवारांनी अमोल कोल्हेंना शिरूरमधून पाडण्याची भाषा केली होती. त्यासाठी वळसे पाटलांशी अनेक वर्षांचं राजकीय वैर असलेल्या शिवाजीराव आढळरावांना राष्ट्रवादीत आणलं, त्यांना उमेदवारी दिली. परंतु अखेर अजितदादांच्या आव्हानाला धोबी पछाड देत अमोल कोल्हेंनी आढळरावांना धूळ चारली. शिरूरमधील राष्ट्रवादीच्या पराभवानंतर अजित पवार, वळसे पाटील आणि शिवाजीराव आढळराव एकत्र येऊन अमोल कोल्हेंची राजकीय कोंडी करतील असं बोललं जात होतं. परंतु आता त्यांच्याच बॅनरवरती अमोल कोल्हेंचा फोटो लावण्यात आल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Tak च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.